नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश सोनटक्के. आज आपण थोड्या वेगळ्याच कौटुंबिक प्रकरणाबद्दल चर्चा करणार आहोत. त्यात झाले असे की पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला विजय मोरे यांनी तेल्हारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की त्यांचा मोठा भाऊ किरण मधुकर मोरे यांनी त्याची पत्नी स्वाती व सासरच्या लोकांकडून होणाऱ्या सततच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. घरगुती वादामुळे किरणची पत्नी त्यांच्या मुलीला घेऊन तिच्या आईवडिलांच्या घरी निघून जात होती. किरण जेव्हा त्याच्या बायकोला आणण्यासाठी सासरच्या घरी जायचा, म्हणजे स्वातीकडे जायचा, तेव्हा स्वातीचे वडील मनोहर रायबोले, तिची आई सुनंदा, तिचा मेहुणा आकाश आणि तिचा काका नंदू रायबोले हे सर्व घरातील रहिवासी त्यावेळी तेथे हजर असायचे. हे ठिकाण म्हणजे अमरावती जिल्ह्यातील भातकुली. या ठिकाणी किरणचा मानसिक छळ हे सर्वजण करत असत आणि या नेहमीच्या मानसिक छळाला कंटाळून किरणने विष घेतले व स्वतःला संपवले. स्वाती नेहमी नेहमी तिच्या माहेरी निघून जायची आणि तो तिला नेहमीच आणायला जायचा आणि त्याला नेहमीच त्याच्या सासरच्या लोकांकडून मानसिक छळ सोसावा लागत होता. म्हणजे स्वातीचे आईवडील, स्वातीचे इतरही नातेवाईक त्याला बोलायचे. ही घटना बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडली. किरणला अकोला येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. सत्तावीस नोव्हेंबर रोजी त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर कंप्लेनंट किरणचा भाऊ विजय मोरे यांनी दिलेल्या कंप्लेंटवरून तेल्हारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला गेला आणि या प्रकरणाचा तपास सुरू झाला. परंतु याचा परिणाम असा झाला की ते सर्व आरोपी फरार झाले. याशिवाय आरोपींनी अकोट येथील सेशन्स कोर्टामध्ये अँटिसिपेटरी बेल फाईल केली, परंतु कोर्टाने मात्र त्यांची अँटिसिपेटरी बेल नाकारली, म्हणजे त्यांना बेल दिली नाही. खूपच रेअर प्रकरणांमध्ये वाईफच्या कुटुंबियांविरुद्ध केस दाखल केली जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कॉमेंट करून नक्की सांगा. Thank you so much. Take care of yourself.